सर, ज्याच प्रकारे मुख्यमंत्री eknath shinde हे मुख्यमंत्री झाल्यानंतर अनेक चांगली कामं झाली, आपल्या मतदारसंघात कुठल्या प्रकारची चांगली कामं राबवण्यात आली, आपण त्या संदर्भातली काय माहिती?
विदर्भात सर्वात जास्त काम आमच्या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी दिली आहे. त्याच्यामध्ये शंभर गावांना जल म्हणजे म्हणजे शेतकऱ्याची रक्तवाहिनी म्हणून त्यांना शेतीला पाणी देणारा बोदवड उपसा सिंचन योजना आहे, मेडिकल कॉलेज आहे, बी एस सी ॲग्री कॉलेज आहे, मॉडल मॉडल डिग्री कॉलेज आहे, बुलढाणा शहरातला टोटल स्मारकांचा विकास आहे आणि जवळपास दोन हजार कोटी टेक्स्टाईल पार्क आहे, ज्याच्यामुळे वीस हजार लोकांना नोकऱ्या मिळणार आहेत. असे खूप मोठे मोठे प्रोजेक्ट साहेबांनी दिले, त्याच्यामुळे सत्तर वर्षाचा रेकॉर्ड आमच्या मतदारसंघात बदललेला आहे.
अ, सर, ज्याच प्रकारे अनेक चांगली कामं सुरू आहेत, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये हा अजेंडा असेल का आपल्या पक्षाचा?
शंभर टक्के. आता रा-, संपूर्ण राज्यामध्ये आठ लाख कोटी रुपयाची कामं चालू आहेत आणि हे सगळं आतापर्यंत कधी झालेलं नाही. त्याच्यामुळे गतिमान सरकार आहे, वेगवान सरकार आहे आणि लोकांना त्याच्यावर विश्वास आहे. मोदीची गॅरंटी आणि eknath shinde साहेबांची वॉरंटी आहे, त्याच्यामुळे लोकसभा शंभर टक्के जिंकू आम्ही.